ईगलवूड इंग्लिश स्कूलमध्ये कलागुणांचा जागर, दोन दिवसीय वार्षिक स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांचा अनोखा कलाविष्कार. बीड, लोकशाही तंत्र वृत्तसेवा. शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नसून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्त्वाचा सर्वांगीण विकास होय, याचा प्रत्यय माजलगाव येथील ईगलवूड इंग्लिश स्कूलमध्ये पाहायला मिळाला. शाळेच्या वतीने आयोजित शैक्षणिक वर्ष 2025 ते 26 चे दोन दिवसीय वार्षिक स्नेहसंमेलन अत्यंत दिमाखदार आणि उत्साही वातावरणात संपन्न झाले. या सोहळ्याने विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देत त्यांच्यातील आत्मविश्वासाला एक मोठे व्यासपीठ मिळवून दिले. दीपप्रज्वलनाने सोहळ्याचा दिमाखदार प्रारंभ. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजनाने झाली. यावेळी संपूर्ण परिसर मांगल्याच्या वातावरणाने भारावून गेला होता. पहिल्या दिवशी कार्यक्रमाचे अध्यक्षपद डॉ. सुशील भैय्या लोढा यांनी भूषवले, तर दुसऱ्या दिवशी डॉ. शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा पार पडला. मान्यवरांकडून संस्कार आणि शिस्तीचे कौतुक. या दोन दिवसीय उत्सवात दत्ता डाके, ज्ञानेश्वर मेंढके, खलील पटेल, हरिभाऊ सोळंके, दीपक जाधव, राहुल लंगडे, शरद यादव यांसह विविध क्षेत्रांतील मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून शाळेच्या शैक्षणिक गुणवत्तेचे आणि शिस्तीचे विशेष कौतुक केले. आजच्या स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणे गरजेचे आहे. ईगलवूड स्कूलमध्ये घडणारे हे सक्षम नागरिक भविष्यातील भारताची मोठी शक्ती ठरतील स्टार, असे गौरवोद्गार मान्यवरांनी यावेळी काढले. रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम आणि वेधक सादरीकरण. सांस्कृतिक विभाग प्रमुख अर्जुन तौरसर यांच्या कल्पक मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी एकाहून एक सरस कलाप्रकार सादर केले. नृत्याविष्कार. ऐतिहासिक पोवाडे, कोळी गीते, लोकनृत्य आणि देशभक्तीपर गीतांवरील समूह नृत्यांनी पालकांची मने जिंकली. चिमुकल्यांच्या अदाकारीला प्रेक्षकांनी टाळ्यांच्या कडकडाटात दाद दिली. प्रभावी सूत्रसंचालन. कार्यक्रमाचे यश हे त्याच्या मांडणीवर असते. पहिल्या दिवशी कुमारी गुंजन जोशी व आर्या खुळे यांनी आपल्या शब्दफेकीने सर्वांचे लक्ष वेधले, तर दुसऱ्या दिवशी वरद काळे व यशश्री गायकवाड यांनी अत्यंत ओघवत्या शैलीत सूत्रसंचालन करत सोहळ्याची रंगत वाढवली. शाळेच्या प्रगतीचा आढावा. शाळेचे प्राचार्य सत्यजित कांजाळकर व उपप्राचार्य प्रणिता कांजाळकर यांनी शाळेच्या वार्षिक कामकाजाचा प्रगतीपर अहवाल सादर केला. यामध्ये शाळेने शैक्षणिक, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रात मिळवलेल्या यशाचा पाढा वाचला. संस्थेचे सचिव डॉ. शरद पवार यांनी शाळेच्या आगामी विकासात्मक प्रकल्पांची माहिती दिली. यशस्वी नियोजनासाठी विशेष परिश्रम. हा भव्य सोहळा यशस्वी करण्यासाठी डॉ. अर्चना पवार, शाळा व्यवस्थापन समिती, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी अहोरात्र परिश्रम घेतले. पालक आणि विद्यार्थ्यांच्या प्रचंड उपस्थितीमुळे या स्नेहसंमेलनाने एक नवा आदर्श प्रस्थापित केला असून परिसरात या उपक्रमाचे मोठे कौतुक होत आहे. लोकशाही तंत्र, निर्भीड विचार, रोखठोक बातमी.